आपल्या आंब्यांना आंबे किती लागलेत बघा. तिकडं हळूहळू दिवस उगवायला लागलाय. आता करायचे इकडे झाडलोट. चला तर मग झाडलोट करूया. बघा कुठं कुठं रानात मका पडली, कशी पाखरं खाते ती. तर ही पाला न्यायचा आपल्याला जनावरांना वैरणीला, तर घेऊन जाते आता मी. चला तर मग घेऊन जाऊया. कसं दाणा टिपतात बघा. तर टाकले आता गुरांना वैरण. सकाळ सकाळची कामं उरकून घेतली आता गुरांची. आता बघूया घरातले काय कामं. चालू आहे वर्षाचा स्वयंपाक. आज एकादस आहे. काय करते, मिरची तळून घेते का आधी?
हा, मिरची.
मिरची तळायचं चालू आहे. शेवभाजी पण तयार झाली, तर बटाटा चिरून ठेवलंय.
बघा आपल्या मिरच्या कसल्या भारी तळल्या त्या, शेतातल्या मिरच्या येत्या. करते का? हा करते. ते कामात ते सगळे झाले ते आता. तर आम्ही निघायला लागलो रानात. रानात गव्हाचा सारवा यायचा आहे. खाली जी लोंब्या पडलेल्या असतात त्या कापताना ती ते याचायचं आता गोळा करताना जी लोंब्या पडतात ते येचतोय आता आम्ही. पडलेले असते त्या ते येचायचे आता. शेजन आणि पाती धरून येचले म्हणजे जास्त निघते पडतेल्या गवते ते. हे असा सारवा असतो पाठीभर झाला यायचं, अजून यायचंच आहे. इकडल्या पाती झाले ते, आता इकडल्या पाती चालू केले ते आम्ही याचायला. मग काय किती मोठी वाटोळ आलती व आ मग काय तो का लय मोठी वाटोळ आलती आणि मकवान सगळं आपल्या रानात. आणि तो का तिकडे बघा राम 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 सगळं मकवान गेले वाटोळ. किती मोठी वाटोळ, लय मोठी वाटोळ गेली व फरा फरा फरा.
तर मी इथे कवळा वैरण काढली. आता हे पण काढून घ्यायला लागले ते कवळा वैरण. एक एक कवळा नेले म्हणजे बरोबर पुरती गुरांना वैरण. तीनच गुरं आहेत आपल्यात, एक म्हैस, एक रेडी आणि एक देशी गाय. साडेतीन वाजले दुपारच्या. पोरं इकडं सायकल खेळते ती. एवढी वैरण तोडून आपल्याला काम आहे बरं का आता.
आ
एवढं वैरण तोडून एक आपल्याला काम आहे म्हणलं. आणखी
काय काम
मिरच तोडायची दहा किलो.
मिरची दहा किलो
हम्म
तोडायची आता, एवढं टाकू वैरण
एवढी वैरण टाकून जेवण करून मग जाऊ मिरची तोडायला.
जेवण करू जायचं.
दहा किलो तोडायची, तास दीड तास लागेल तरी तोडायला दोघींना.
हां
आता काय यायचं नाही ते आता सारावा वेचलाय ती आत्याला बडावं लागणार आता. त्यामुळे आपण दोघे जणी जाऊ आता आणून तोडून दहा किलो मिरच्या.
आणू की. तिथलं नाही, वरचं लावलं, वरचं आपल्या घरापाशी लाकूड. इथं गुरांना टाकली वैरण आता. चला तर मग आता जेवण करू.
दहा किलो मिरची तोडायला सुरुवात केली आता तोडायला. चला तर मग तोडून घेऊया. मिरच्या तोड लागायला उभा राहून मिरच्या तोडायला यायला लागल्यात. एवढी मोठी झाडं झाली ती, आहे का नाही हो?
सरळ आला पाहिजे सरकी.
मिरच्या बघू कसं लय किती मिरच्या लागल्या राधा राधा सारखी ते मिरच्या बघू दे की किती लागल्या, हो कसल्या मिरच्या लागल्या आहे का नाही.
ए चल.
हिरव्या गार अशा मिरच्या आहेत त्या तोडून झालत्या. तर आता आलोय मी माळावर. माळावर काय पाईपलाईन उकरायची होती, इथं ह्याने खानते ते इकडं उकरायचं काम चालू आहे. इथनं असं इकडं पाईप गेलाय, हे काढून इकडं लावायचं आहे वाटतं. कसं करायचं?
हा काय म्हणायचे? मन काहीतरी
तुम्ही म्हणा, आम्ही नाही म्हणणार.
म्हणा की तुम्ही मन काय म्हणायचे?
तुमच्या मनाने
आमच्या मनाने नका, तुझ्या मनाने काय म्हणते मन?
म्हणा, तुमच्या मनाने.
उद्या गावाला जायची का मग?
नाही
नाही का जायची?
कॅन्सल झालं ते जायचं.
का कॅन्सल झालं ग?
नाही
मिरची आपल्या बाबाने मिरची करायची.
आ सांगितलं तुझ्या पप्पाला थोड्या वेळानं जातो गावाला.
काय हो?
आम्ही काय दोन आहे, बायको आहे तेव्हा.
आ? तू थोडकी मिरची, आम्ही गावाला जातो मग.
अहो, हे करायचं सरळ.
कशामुळे करायचं चालू नेमकं?
ते फिल्टर आहे का इथे घ्यायचं आहे का?
कशामुळं?
म्हणजे फवारा ट्रॅक्टर जायला वाटत नाही.
हां, ट्रॅक्टरला ट्रॅक्टरला आडवं येते नाही,
हा रात्री अपघात झाली ग लय एका फवारणी.
त्याच्यामुळं आता हे फिल्टर इकडं बोरच्या सरळ बसवायचं आहे.
हा
आता पाणी चालू का? आता कसं उकरायचं?
निघलंय गेलं सगळं पाणी हे का?
गेलं पाणी सगळं बघा. त्याशिवाय तर बाय आठ वाजेपर्यंत थांबते त्या रानात.
मला करू दे एकदा ना. हाय.
बर करे इकडे सांगतो इकडं झालं इकडं.
पाणी येते की अजून थोडं थोडं. तो पाण्यातच टाकला खोऱ्या.
हाय पोरी
कपडे घाण होते नी. किती खांदावं लागते अजून?
नाही खांदा नाही.
ते खालचा पाईप उघडा असतो पर्यंत. हा
ट्रॅक्टर गेल्या फुटून पुन्हा ट्रॅक्टर गेल्या फुटल्या काय?
मग नुसतं आणायला लागली ताप.
ताप हा नाही, दुसरा आणायचा ताप नको परत.
माझी चप्पल घाणच झाली.
धोके पाण्यात मग त्या.
राधा दे इकडे चल राधा.
थांबा एक.
पाणी खेळते का राधा?
हा नाही, पाणी जातच नाही त्याच्यात.
पाणी खेळते मग काय करते? तसं पाणी बाहेर येत असतं पाईपातलं.
अजून ही पाय बसवा ते पाणी काढायचं ह्याच्यातलं.
इकडं चालू आहे माती काढायला आता खांदलेलं. पाण्यामुळे जरा ताप व्हायला लागलाय माती काढायला. काय झालं?
घाण कपडे ही चप्पल घाण झाली.
कशाने घाण झाली? चिखलात तर पाय देते घाण झालं म्हणते काय? काय करायचं मग जेवायला संध्याकाळी?
आता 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 आता
होय ग, घरी जाऊन काय करायचं आपल्याला?
हे करत मस्त मस्त पाणी लावायची ती.
काय ग? हां हां म्हशी पाणी दावायचे, अजून
अजून सफाई करायचा,
स्वयंपाक करायचा, अजून
भाजी करायची,
अजून
अजून
अजून काय? पप्पा काय म्हणते ते बघ.
आ शंकरपाळ्या
आवडत नाही आम्हाला शंकरपाळी. शंकरपाळी खाणारच नाही, कोणाला घालते शंकरपाळी?
आम्हाला करा की
आम्हाला करायची काय? बायला यायचं की आपला आज
यायचं आहे तुला पण शंकरपाळ्या करायची.
करायची का? बर. आता पप्पाने तुझ्या आहेत ना आठ वाजता घरी चालला का शंकरपाळी करायची ग?
होय करायची की
हा का जाऊन करते तवर तू पुढं
नाही.
नाही का?
घरी चाललो गो ना आपण आता.
हा
घरी आता बाल्या आला असन, आधी आला असन, आता आला असन का नाही?
आपण कुरकुरे खाऊया, नाचूया.
बर चला चला तर मग घरी जाऊया आता.
चला हाय हाय
तर घरी बाल्या आला असन, आदू आलाय मामाच्या गावाला गेलेला रानातले का.
बापे हे तर वातावरण आहे
चला डा
कधी आला रे?
आता
आता झालं का? आणि बाल्या
घरी
बघू इकडे बघू, कुठून करून आला का? काय खाऊन आला रे? खरं सांग.
आईस्क्रीम आईस्क्रीम नाही, पाणीपुरी
पाणी पण खाऊन आला का?
आणली.
आम्हाला आणली का?
बघा बाल्या आलाय गावावर ना, कसं मिठी मारायचं चालाय.
आणली का आईस्क्रीम घरी?
थोडा
असं वाटतं की वर्ष दोन वर्षांनी भेटली ती. ए बाल्या, ए बाल्या, बाल्या बाल्या, ए बाल्या, कधी आला तू? हा आताच आला काय? होय रा? ए बाल्या, गाल मोठं करून आलाय का? गाल मोठं करून आला का रे?
मला खायचंय, मला मला खायचा तुझा. अरे तुझा खायचंय मला, मला तुझा खायचंय.
बघू बघू बघू. बघा आईस्क्रीमचा बॉक्स आणलाय. फ्रीज मध्ये ठेवा, फ्रीज मध्ये, फ्रीज मध्ये. हा न उद्या खा, उद्या सकाळी. हा आल्या गावावरनं आल्या की नखरं करायला लागलाय लगेच. बघा बाल्या काय घातले? टोपी कोणाची घातली? तात्याची? सरकू का टीव्ही बघतो काय? बर टोपी चांगली नाही बसली बाबा तुला, नीट बसव की.
नीटच बसवली त्याला.